माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील पाहिजे आणि फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपींवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक सत्तावीस जुलैला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक तसेच पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांनी गोपनीय माहिती मिळाली की उपनगर पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यात फरार आरोपी निलेश शंकर शहा हा सामणगाव पॉलिटेक्निक कॉलेजजवळ उभा आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांना कळविल्यानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महा महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे अशांनी सापळा रचून त्यास शिताफीनं ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाण्यात हजर केले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे.